मैं कहाँ दुनिया की ताकत से डरता हूँ, मुझे काम करना है वही काम करता हूँ. आती है जो परेशानी तो उसे आने दो, मैं आपकी ताकत पर हरदम नाज करता हूँ. आणि तुमच्या ताकदीवर अनेक संकट लीलया पेलून आजपर्यंत या संकटातून आपण बाहेर पडलो. तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद होता. सगळ्या तालुक्यातील माझ्या मतदारसंघातील जनतेनं सहावी निवडणूक आता माझी झाली, आता येणारी निवडणूक सातवी. एखाद्या ज्याचा उल्लेख मगाशी के पी पाटलांनी केला, एखाद्या सामान्य कार्यकर्त्यावर कसं प्रेम करावं ते माझ्या तालुक्याच्या जनतेनं दाखवून दिलं आहे. मी या जनतेचा मनपूर्वक आभारी आहे. ज्या ज्या संकटाला आणि जी जी संकट आली, राजकीय संकट दोन वेळा माझी आली. मी पहिल्यांदा विक्रमसिंह घाटगेंचा कार्यकर्ता, छत्रपती शाहू कारखान्याचा मी संस्थापक, संचालक आणि व्हाईस चेअरमन. मला एकदा निवडणुकीत काढून टाकल्यानंतर मी त्यांचं नेतृत्व सोडलं, कैलासवासी खासदार मंडलिक साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं. आणि एका अशाच प्रसंगी माझ्यात आणि मंडलिक साहेबांच्यात मतभेद झाले. आणि या सगळ्या काळामध्ये प्रचंड प्रमाणात साथ, ज्याचा उल्लेख के पी पाटलांनी केला, मग ते युवराज पाटील असतील, भैया माने असतील, गणपतराव पराटके असतील, आणि तमाम जनतेनं मला साथ दिली. आणि त्या काळात सुद्धा ते सगळे नेते उलटे गेले तरी सुद्धा ही जनता माझ्यावर राहिली आणि माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला सलग पाच वेळा निवडून देण्याची किमया केली. आणि या पंचवीस तीस वर्षात सातत्याने जनतेची सेवा करणं, जी मिळालेली सत्ता आहे ती गरिबांच्यासाठी आहे. मिळालेला सत्तेचा फायदा हा गोरगरिबांचा आहे, त्यांचा तो अधिकार आहे. म्हणून रात्रीचा दिवस मी केला. आणि या तालुक्यातली विकासाची कामं असतील, मी अतिशय अभिमानानं सांगेन, ग्राम विकास खातं माझ्याकडे तुम्ही दिलं दादा. अठ्ठावीस हजार ग्रामपंचायती होत्या, पाचशे बत्तीस पंचायत समिती होत्या, चौतीस जिल्हा परिषदा होत्या, सत्तावीस अठरा हजार कोटीचं ते खातं होतं. म्हणून माझ्या मतदारसंघामध्ये मी त्यावेळी शपथ घेतली, कोण काय म्हणेल याचा मी विचार केला नाही, परंतु एकशे त्रेचाळीस गावामध्ये माझ्या गावामध्ये कधी मतं कमी पडली असतील, कुठल्या जास्त पडली असतील, सरपंच माझा असेल किंवा सरपंच माझा नसेल, परंतु त्या गावातलं एकही काम शिल्लक ठेवायचं नाही या भावनेनं मी कामाला लागलो. आणि आज किती निधी आणला मी सांगणार नाही, परंतु ज्या वेळा दोन हजार चोवीसची मी या माझी पुस्तिका काढेन त्यावेळा तुमच्या लक्षात येईल की गावागावामध्ये किती प्र-, प्र-, प्रचंड प्रमाणात निधी आणला आहे.